प्रचारात नियोजनबद्धता आणि आक्रमकता ठेवत सोलापूरच्या लेकीनं अति आत्मविश्वासात वावरणाऱ्या भाजप नेत्यांना हवेतून खाडकन जमिनीवर आणलं. पाहुयात नूतन खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाचा आढावा घेणारं खास विश्लेषण.
सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निकालाकडं केवळ सोलापूर शहर जिल्ह्याचंच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं होतं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे या मतदारसंघातून सलग 2 वेळा पराभूत झाले. भाजपनं काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला जणू भगदाड पाडलं. सलग 2 वेळा हा बालेकिल्ला सर करत तिसऱ्यांदा पुन्हा विजय मिळवून भाजपचा अभेद्य बालेकिल्ला ही ओळख निर्माण करण्याच्या दृष्टीनं रणनीती आखण्यात आली. विशेष म्हणजे सुशीलकुमार शिंदे हे दोनदा पराभूत झाल्यानंतर तिसऱ्यांदा त्यांच्या कन्या प्रणिती शिंदे या स्वतः मैदानात उतरल्या. मग तर काय, शिंदे यांच्यानंतर त्यांच्या कन्येला पराभवाची धूळ चारून सलग तिसऱ्यांदा निर्विवाद विजय मिळवून शिंदे कुटुंबियांचं सोलापुरातील राजकारणच संपुष्टात आणायचं असा विडा उचलून तसा निर्धार करण्यात आला होता. साहेबांना पाडलं तिथं त्यांच्या लेकीचं काय, विजय तर आपलाच आहे. इथंच सुरू झाला भाजपच्या ओव्हर कॉन्फिडन्सचा प्रवास. शहर मध्यमधून 3 वेळा आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदे यांना सहजपणे घेण्याची पहिली चूक भाजपनं केली. खरं तर लोकसभा निवडणुकीच्या कित्येक दिवस आधीच काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांचं लोकसभेच्या उमेदवार राहणार हे ठरवून तशा प्रकारे अत्यंत अभ्यासपूर्ण आणि ठोस पाठपुरावा शहर जिल्हा काँग्रेस कमिटीनं प्रदेश आणि केंद्राकडे केला आणि इथंच खरं तर त्यांनी भाजपवर पहिली आघाडी घेतली आणि विजय मिळवला. एकीकडं लोकसभा निवडणूक जवळ येत चालली होती, दिवस कमी होते, मात्र भाजपचा उमेदवारच ठरत नव्हता. दररोज एक नवीन नाव आणि नव्या उमेदवाराची चर्चा, केवळ चर्चा आणि चर्चा. भाजपची उमेदवारी जाहीर होईपर्यंत इकडं प्रणिती शिंदे यांनी ग्रामीण भागात दौरा सुरू करून मतदारांच्या गाठी भेटीही घेण्यास सुरुवात केली होती. हो ना म्हणत भाजपच्या उमेदवाराची अखेर घोषणा झाली. या दरम्यान प्रणिती शिंदे यांनी आपल्या प्रचाराची एक फेरी देखील पूर्ण केली होती. सतत लोकांमध्ये जाऊन मिसळायचं, ग्राउंड लेवलला काम करायचं, सर्वसामान्यांच्या अडचणी समजावून घ्यायच्या. सोलापुरात मुक्कामी असताना जनवात्सल्य या निवासस्थानीही मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा. या सर्व गोष्टींमुळं प्रणिती शिंदे यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यात पोहोचताना कोणतीही अडचण आली नाही.
की त्यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढताना कसली कसर ठेवली नाही. गावागावात त्या गेल्या, सर्वसामान्य नागरिकांशी संवाद साधला, त्यांचं म्हणणं, सरकारबद्दलच्या अपेक्षा, नाराजीचे सूर सर्व काही ऐकलं, मनापासून जाणून घेतलं आणि एका निर्धारानं, जिद्दीनं, चिकाटीनं आणि तितक्याच नियोजनबद्धतेनं प्रचारात उतरून अत्यंत आक्रमकपणे त्या सत्ताधाऱ्यांवर तुटून पडल्या. जनतेच्या मनातील सलच त्यांनी पावलोपावली मांडली. शेतकरी, श्रमिक, कष्टकरी यांचा आवाज बनून त्यांनी सत्ताधाऱ्यांना धारेवर धरलं, जाब विचारला आणि त्यांच्या विरोधात वातावरण निर्माण करण्यात त्या यशस्वी ठरल्या. ज्याला सक्षमपणे उत्तर देण्यात, केलेले आरोप खोडून काढण्यात भाजपला म्हणावं तसं यश आलं नाही आणि इथंच प्रणिती शिंदे यांनी भाजपवर दुसरी आघाडी आणि विजय मिळवला. सोलापूरची लेक विरुद्ध उपरा उमेदवार असा जो प्रचार झाला तो भाजपला चांगलाच महागात पडला. उपरा उमेदवार हा विरोधकांचा प्रमुख मुद्दा कसा चुकीचा आहे हे भाजपचे पदाधिकारी आणि नेत्यांना पटवून देताच आलं नाही. आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जो उत्साह भाजप नेत्यांमध्ये दिसायला हवा होता तो खरं तर कुठंच दिसून आला नाही. भाजपमधील अंतर्गत गटबाजी, लोकप्रतिनिधींमध्ये नसलेला समन्वय, प्रचारात ओढून ताणून आणलेला वरवरचा उत्साह, एकसंघ भाजप म्हणून प्रचारात न दिसलेलं चित्र या आणि इतर अनेक गोष्टी या भाजपला मारक ठरल्या. मिळालेला वेळ सत्कारणी लावून आमदार राम सातपुते यांना जनतेसमोर पॉझिटिव्ह प्रमोट करण्यात भाजपचे नेतेगण आणि पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांना सपशेल अपयश आलं. भाजपची भाषा हॅट्रिक करण्याची होती, प्रचारात कृतीत मात्र ते कुठंच दिसून येत नव्हतं. मराठा आरक्षण, संविधान विरोधी भूमिका, शेतकऱ्यांच्या मालाला नसलेला भाव, त्यांची सर्वच बाजूनं होणारी कोंडी, शहरासह ग्रामीण भागातील बेरोजगार युवकांचं म्हणणं, त्यांच्या भावना, महागाईनं सर्वसामान्यांचे होत असलेले हाल, अल्पसंख्याक समाजातील असुरक्षित भावना यासह मागील दोन खासदारांच्या निष्क्रियतेचा मुद्दा, स्मार्ट सिटीच्या कामातील सावळा गोंधळ, 5 दिवसाआड होणारा पाणीपुरवठा, सहकार क्षेत्रातील नावाजलेल्या श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीचं पाडकाम करून शेतकरी सभासदांना उद्ध्वस्त करण्याचा घाट घालणं, अशा विविध गोष्टींवर अत्यंत आक्रमकपणे तुटून पडताना प्रणिती शिंदे यांनी मतदारांच्या भावनांना जणू वाटच मोकळी करून दिली. इथंच प्रणिती शिंदे यांनी तिसरा विजय मिळवला. सोलापूरची लेक आपल्या हक्काची ताई ही विकास करणारच हे पटवून देण्यात काँग्रेस आणि मित्रपक्षाला मोठं यश प्रचारात लाभलं. शिंदे साहेबांनी राज्यात केंद्रात मोठी पदं असताना सोलापूरसाठी काय केलं असा सवाल करणाऱ्या भाजपकडं त्यांच्या दोन खासदारांनी सत्ता असताना 10 वर्षात सोलापुरात कोणते उद्योग आणले हे सांगण्यासाठी कोणतंच उत्तर नव्हतं की तोंडही नव्हतं. अरे वडिलांना काय बोलताय, हिंमत असेल तर माझ्याशी बोला असा रणरागिणीचा अवतार घेत प्रणिती शिंदे यांनी जो हल्लाबोल केला त्यावर देखील भाजपकडे योग्य उत्तर नव्हतं. भाजपचे नेते राहिले ते अति आत्मविश्वासात, मागील आकडेमोडीतच ते रम्माण राहिले. आमच्या मतदारसंघात एवढं मताधिक्य मिळणारच असं सांगून आकडे फुगवून सांगण्यात आणि फसवी आकडेवारी समोर मांडण्यातच त्यांनी धन्यता मानली. जनतेला त्यांनी जणू गृहीतच धरून टाकलं. काहीही झालं तरी मतदार आपल्या बरोबरच राहणार याची जणू खूण गाठच त्यांनी मनाशी बांधून ठेवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाचा करिश्मा हा आपला हुकमी एक्का कामी येणार या अतिउत्साहात गटातटात स्वप्नाच्या दुनियेत राहण्यातच त्यांनी सुरक्षितता मानली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जाहीर सभांनी जणू राम सातपुते यांच्या विजयावर शिक्कामोर्तब झाल्याच्या आविर्भावात हवेत वावरणाऱ्या भाजपच्या लोकप्रतिनिधींना, नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना सोलापूरच्या लेकीनं खाडकन जमिनीवर आणलं आणि मतदारांना गृहीत धरून तिसऱ्यांदा निर्विवाद विजय मिळवून विजयाची हॅट्रिक करण्याचं भाजपचं स्वप्न जणू धुळीस मिळवलं. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच प्रणिती शिंदे यांनी भाजपवर घेतलेली आघाडी ही शेवटपर्यंत कायम ठेवली. उपरा उमेदवार उद्या जाऊन आपल्याला जड जाऊ नये ही काही जणांच्या मनातील असुरक्षिततेची भावनाच भाजपचा पराभव करणारी ठरली. जो जीता वही सिकंदर, चुकीला माफी नाही. आता फक्त चिंतन करत बसायचं, पण त्या चिंतनातून काही बोध घेऊन कृती केली नाही, चुका सुधारल्या नाहीत, मीपणा बाजूला ठेवला नाही तर मग जनता तयारच आहे. आमदार प्रणिती शिंदे या आता खासदार झाल्या आहेत. मागील दोन पराभवांची त्यांनी भाजपला सव्यास परतफेड केली. अति आत्मविश्वास, अति उत्साह, आपणच मोठे नेते, आपणच जिल्ह्याचे सर्वेसर्वा, आपण म्हणू तीच पूर्व दिशा, ही काही भाजप नेते आणि लोकप्रतिनिधींची भूमिका घातक ठरली. भाजपची मतं वाढली असली तरी मोठा पराभव झाला हे वास्तव दुर्लक्षित करून चालणार नाही. काँग्रेस आणि मित्रपक्ष हे सर्वच बाजूंनी भाजपला भारी पडले. सोलापूरच्या लेकीला सहजपणे घेण्याची, तिला सोलापूर बाहेर पाठवण्याची अति घाईच भाजपला नडली, हे मात्र तितकंच सत्य आहे. पराभव का झाला, कुणामुळं झाला, काय करायला हवं होतं, काय करायला नको होतं, कोण कुठं कमी पडलं यावर मंथन होईलच, पण पराभवाचं सत्य नाकारता येणार नाही. लेक हुशार निघाली, ती भारी पडली. गेम करायला निघालेल्या भाजपचीच गेम करून या लेकीनं धडा शिकवला. आमदार राम सातपुते हे खासदार झालेही असते, पण योग्य ती मोटच यासाठी भाजप बांधू शकली नाही की काही जणांना ती मोट बांधण्यात रस नव्हता, हे पाहणं, याचा शोध घेणं हेही महत्त्वाचं आहे. पक्षश्रेष्ठी कितपत ते गांभीर्यानं याचा विचार करणार हे देखील महत्त्वाचं आहे. हा विशेष राजकीय आढावा घेतला होता इन सोलापूर न्यूजचे वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांनी.